हा जा, हे आली जा. हरला. सगळे हरले, बसा खाली. नाही, उठूनच. सात जा. पकडा पकडा. पवन चल पवन. ए कबड्डी कबड्डी म्हणत जा. हरले दोघं, चला. अगं पकडा किती ना सगळेजण मिळून. हा स्नेहा चल, स्नेहा पटकन हो.
चला, ह्यांच्यातला एक जण उठा आता. इकडचं कोण हारलं होतं? तू तू पहिलं कोण हारलं होतं? हां, तू जा तिकडे बस त्यांच्या साईडनं. हां हां, चला, कोण जाते? कल्याणी, तू गेली होतीस का? हां, चल जा. सोड तिला, सोड, चल. हा, जा ग स्नेहा, उठ. हां, आता नबिया जा, चल नबिया. लांब जायचं, त्यांना पकडून यायचंय. हा, चला, इकडचं जावा एक जण. तू नाही, तू नाही, थांब. काय गाईचं नाव? क्रांती, थांब. तू का मारून येतेस? येतेस का त्यांच्या इकडे एखादं मारून? जा.
वाह मॅडम.
फरा, चल. फराला पकडा आता.
अरे ह्या किती आहे?
हा, फराला पकडायचं आता दोघींनी मिळून. पकडा तिला, पकडा.
वाढ.
हारली फरा, सरक.
इकडे.
हा, कृतिका जा, चल. आता कृतिका हारायचं नाही बघ. हा, चल. कबड्डी कबड्डी मान, कबड्डी कबड्डी मान फरा.
मॅडम, एकच जण राहिले.
ए थांब थांब. हा, जा.
शिवकन्या एकटीच आहे बघ.
पकड तिला, गच्च पकड आता, पकड तिला. हारलात सगळे तुम्ही.
मुलांमध्ये पण इकडली लाईन हरली होती.
हा, क्लॅप गो करा यांच्यासाठी.